भावेश नकाते, सोहम कटके असे अनेक डोंबिवलीतील तरुण रेल्वेतील गर्दीचे बळी ठरले. रेल्वे गाडीतील वाढती प्रवासी संख्या पाहता कल्याण ते ठाणे रेल्वे स्थानकादरम्यान सकाळी 7 ते 11 या वेळेत प्रचंड गर्दी असते. आता तर दुपारच्या वेळी गर्दी वाढू लागलेली आहे. लोकल फेऱ्या वाढवा अशी मागणी होत असताना रेल्वे प्रशासन अजूनही विचाराधीन आहे. यावर कल्याण ग्रामीण विधानसभा मतदारसंघाचे आमदार राजेश मोरे यांच्याशी आपला शहरनामाने मुलाखत घेतली. या मुलाखतीत आमदार मोरे यांनी अनेक गंभीर बाबींवर प्रकाश टाकला. कल्याण ते ठाणे, डोंबिवली ते छत्रपती शिवाजी टर्मिनस जलद गती रेल्वेगाडी फेरी वाढवल्या पाहिजेत. रेल्वेतील गर्दी कमी करण्यासाठी उपाययोजना आखणे गरजेचे असून समांतर रस्त्याची मागणी आहे. मार्च महिन्यात विधानसभेत रेल्वे अपघात आणि उपाययोजना हा विषय मांडला जाईलही, असं आमदार मोरे यांनी म्हटलं आहे. आमदार राजेश मोरे यांनी म्हटलंय की केंद्र सरकार आणि राज्य सरकारने रेल्वे अपघाताची गंभीर दखल घेऊन रेल्वे अपघात होणार नाही याकरिता उपाययोजना करावी. कल्याण स्टेशन ते ठाणे, दादर डोंबिवली ते छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस अशी सकाळच्या वेळी लोकल सुरू करावी. कल्याण ते ठाणे रेल्वे स्टेशनपर्यंत जलद गतीची लोकल वाढवली पाहिजे. डोंबिवली मोठागाव मानकोली उड्डाणपूल ते ठाणे KDMT बस सेवा लवकरात लवकर सुरू करावी. सर्व लोकप्रतिनिधी, रेल्वे संघटना यांनी एकत्र येऊन रेल्वे अपघात होणार नाहीत याबाबत चर्चा करून उपाययोजना सुचवणे आवश्यक आहे. खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे, खासदार डॉक्टर सुरेश बाळ्या म्हात्रे हे वाढत्या रेल्वे अपघातांवर केंद्र सरकारशी नक्कीच चर्चा करतील.
डोंबिवलीतील आजदे गावातील सोहम कटरे हा 12वीतला पहिला पेपर देण्यासाठी कळव्यात जात असताना ट्रेनमधून पडून मृत्यू झालेला आहे. अपघाताची ही संख्या दिवसेंदिवस वाढते आहे. त्याच्यावर पर्याय म्हणून काय?
मंगळवारी सकाळच्या सत्रात डोंबिवलीमध्ये आजदे गावामध्ये राहणारा सोहम कटरे या 12वीच्या परीक्षेला ठाण्याला जात असताना मुंब्रा आणि कलवा या रेल्वेच्या मार्गात रेल्वेमध्ये अपघात होऊन अतिशय दुर्दैवी घटना या डोंबिवलीमध्ये घडलेली आहे. आणि सतत कधी ना कधी ह्या रेल्वेमध्ये अनेक या मुंब्रा भागामध्ये असेल, कलवा भागामध्ये असेल, अनेक डोंबिवलीमधील विद्यार्थी असेल, महिला असेल, या मोठ्या गर्दीचा सामना करावा लागतो आणि त्यामुळे काही ठिकाणी अपघात होत असतात. अतिशय दुर्दैवी घटना डोंबिवलीमध्ये परत झालेली आहे. अतिशय दुःखदायक घटना डोंबिवलीमध्ये झालेली आहे आणि अशा ह्या घटना वारंवार होतात. या घटना वारंवार होऊ नये म्हणून राज्यस्तरावर असेल, केंद्र स्तरावर असेल, या रेल्वेमध्ये चांगल्या सुखसुविधा, रेल्वे फेऱ्या शासनाच्या माध्यमातून वाढवल्या पाहिजेत. जो सकाळी गर्दीचा माहोल असतो सकाळी 7 ते 11च्या दरम्यान, हा प्रचंड मोठा मुंबईला जाण्यासाठी चाकरमान्यांची ट्रेनला मोठ्या प्रमाणात गर्दी असते आणि ही गर्दी आटोक्यात आणण्यासाठी आपण काहीतरी उपाययोजना केल्या पाहिजेत. म्हणतो रेल्वेला असलेला समांतर रस्ता असेल आणि तो वर्षानुवर्ष त्या समांतर रस्त्याची मागणी, आताही मार्चला अधिवेशन येणार आहे, मी एक आमदार म्हणून की या शासनाच्या माध्यमातून समांतर रस्त्याची मागणी अतिशय जोर धरून आपण करणार आहोत की बाबा हा समांतर रस्ता झाला तर त्याच्यावर रेल्वेवर असलेला हा भार, ट्रॉफिकचा भार हा कुठे कमी होईल आणि कुठेतरी आपला अपघात होण्याचं प्रमाण, अपघात होणार नाही याची शाश्वती आपल्याला मिळेल. त्याचबरोबर रेल्वेचे काही जे प्रश्न आहेत की कल्याण ते ठाणा या फास्ट गाड्या आपण वाढवल्या पाहिजेत, डोंबिवली ते मुंबई या फास्ट गाड्या आपण वाढवल्या पाहिजेत, जेणेकरून कुठेतरी या ट्रॉफिक किंवा जी गर्दी होते तिथे कुठेतरी कमी होण्याचं प्रमाण होईल आणि या जे अपघात होतात गर्दीमुळे तेही कमी होतील. KDMCकडे पण आपण एक मागणी करणार आहोत की डोंबिवली पश्चिम येथून जेव्हा मानकोली आपला ब्रिज झालेला आहे त्या डोंबिवली ते ठाणा या बस जर KDMTने चालू केल्या तर तोही रेल्वेवर असलेला भाग कमी होण्याची शक्यता आहे आणि त्याही बस आपण वाढवल्या पाहिजेत. मेट्रोचं जाळं खरं तर डोंबिवलीमध्ये जास्त प्रमाणात झालं पाहिजे, म्हणजे कल्याणपासून तर वाशी असेल, माफा असेल, मानखुर्द असेल, या बाजूला जर मेट्रोचं आपण जाळं वाढवलं गेलं तर रेल्वेवर असलेला भार हा पण कमी होईल. आणि अशा अनेक समस्या जर आपण त्या बाबतीत बसून सर्वांनी एकत्र केला, लोकप्रतिनिधी असतील, रेल्वेमध्ये जे वारंवार लोकांच्या गरजेसाठी धावून जातात ते सर्व लोकप्रतिनिधी असतील, हे सर्वजण बसून आपण त्या सोडवल्या पाहिजेत. कारण डोंबिवलीमधीलच अशा घटना होतात की प्रचंड मोठ्या प्रमाणात रेल्वेवर गर्दीचा भार असल्यामुळे चाकरमानी मग त्या त्या वेळेला गर्दी करत असतात आणि मग अपघात होण्याची शक्यता असते. असे अपघात होऊ नये म्हणून हे 4-5 जे उपाय ते आपण तातडीने सोडवले पाहिजे, जेणेकरून रेल्वेवर असलेला भार आपला कमी होईल. मग ते केंद्र शासन असेल, राज्य शासन असेल, दोन्ही शासनाने याच्यावर जास्तीत जास्त प्रयत्न करून सोडवले पाहिजेत.
राज्य शासन त्याकडे लक्ष द्यावं याकरता आपण मुख्यमंत्र्यांकडे पत्रव्यवहार करणार आहात का? आणि हा वरती सेंट्रलला प्रश्न गेला पाहिजे याकरता पाठपुरावा करणार आहात?
101% आपण केंद्र स्तरावर ह्याचा पाठपुरावा केला जाईल. आपले खासदार श्रीकांतजी शिंदे साहेब असतील, आपले खासदार सुरेश म्हात्रे साहेब असतील, बाल्या मामा यांच्या माध्यमातून का दोन्ही हे खासदार यांच्या माध्यमातून जे जे केंद्र शासनाच्या माध्यमातून असलेले रेल्वेचे प्रश्न आहे हे तातडीने कसे सोडवता येतील याच्याकडे बारकाईने लक्ष लावून आपण ते प्रश्न मांडले जातील. त्याचबरोबर राज्य शासनाच्या माध्यमातून काही ठिकाणी समांतर रस्ते असतील, काही ठिकाणी रेल्वे मेट्रोचा भाग असेल, हे अनेक कामं शासनाच्या माध्यमातून आपण सोडवण्याचा अतोनात प्रयत्न करू, जेणेकरून रेल्वेवर असलेला भार, जो रेल्वेवर प्रचंड भार आहे सकाळच्या सत्रात आणि संध्याकाळच्या सत्रात, तो कसंही करून कमी व्हायला पाहिजे याच्यासाठी आपण सर्वजण प्रयत्न करू.